जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागात तोडफोड केल्याप्रकरणी जनाधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश मोहन पोटे आणि अनोळखी पाच ते सहा व्यक्तीविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अभियंता विनोद रावसाहेब देसाई यांनी फिर्याद दिली आहे. सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, शिवीगाळ आणि दमदाटी करणे, सार्वजनिक मालमत्ता विद्रुपीकरण कायदा कलमान्वये हा गुन्हा दाखल झालाय. अभियंता देसाई आणि इतर अधिकारी कर्मचारी दुपारी कार्यालयीन कामकाज करत असताना प्रकाश पोटे आणि त्यांच्यासोबत पाच ते सहा अनोळखी व्यक्तींनी कार्यालयात प्रवेश केला. मोठमोठ्याने आरडाओरडा आणि शिवीगाळ करून लाकडी दांडक्याने कार्यालयातील पार्टेशन तसेच खिडक्यांच्या काचा फोडल्या. कार्यकारी अभियंता श्रीरंग अडधे यांच्या दालनातील टेबलवरील वस्तूंची तोडफोड केली. अँटी चेंबरमधील टेबल, खुर्च्या आणि काचाची तोडफोड करून नुकसान केले. त्याच्यासोबत असलेल्या पाच ते सहा व्यक्तींनी या सर्व घटनेचे मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. दरम्यान प्रकाश पोटे याच्याकडून तोडफोड सुरू असताना त्याच्या दहशतीला कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि कामानिमित्त आलेले सर्वसामान्य नागरिक घाबरून गेले होते. जिल्हा परिषदेच्या सुरक्षा रक्षकाने त्याला प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला असता त्याने काही ऐक न ऐकता शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी करत आहेत.